बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलंय हे भावासने केलंय किरवलीचा.
हा हा नवी मुंबई बलून डेकोरेशन नक्की.
तुझा इव्हेंटचं नाव सांग. तर काहीच बघू शकता फलांपासून काय काय बनवलंय बघा. एक दोन तीन चार पाच.
दोस्त लाईट देना थोड़ा उधर हो जा. सरका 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 तिकडे.
दादा पार्टी देणार आपल्याला दोन तर या तुमची वाढ मला पिटोरीला बोलवलं ना, लक्षात ठेवा.
जहाँ देख बंगले के अंदर रहेगा.
फायनली पोहोचलो आता एच डी एफ सी बँकेमध्ये. चला चेक डिपॉझिट करून घेऊ. सायकल बघायला याचे पोऱ्याला झेरॉक्स पण काढायचं होता आम्हाला, झेरॉक्स पण काढायला दिले आतमध्ये. बघू आता सायकलचे प्राइस काय सांगतो तुम्हाला सांगतो नंतर. तर काहीच प्राइस एकदम डेंजर डेंजर. आता याने डायरेक्ट पस्तीसशे. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय मस्तपैकी ऑर्डरला बेबी शॉवरच्या खाडीला. तर तुम्हाला दाखवतो जास्त किती होईल ब्लॉग माहीत ना, पण तुम्ही कंटिन्यू बघत राहा आणि ब्लॉगमध्ये मजा पण येईल. तसे आपल्या व आपण कसं गेल्यावर खूप मजा करतो, पण तुम्ही पण बघत राहा. तर चला लोकेशनवर भेटू, इथे कसं काय चाललंय ते तुम्हाला दाखवतो. पोचलो मस्त लोकेशनला, बघा शकता कसा डेकोरेशन केलंय, अजून चालू आहे काम. बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलंय हे भावासने केलंय किरवलीचा.
हा हा नवी मुंबई बलून डेकोरेशन नक्कीच भेट द्या आमच्या इव्हेंटला.
तुझा इव्हेंटचं नाव सांग. एस के इव्हेंट्स म्हणून आहे. आणि नंबर सांग तुझा.
Double nine three zero eight one seven one four one.
आणि जर कोणाला पाहिजे असेल असं डेकोरेशन तर नक्की कॉन्टॅक्ट करा भावासला. आपले आपल्या आगरी कोली पोरांनाच पहिला पुढे न्या, नंतर बाहेरच्या न्या.
नक्की नक्कीच, हो नक्की.
आता घेतले मस्त की मांडण करायला इकडं.
जो पाठवून म्हणा पाठवून ठेव ना, मी पण टाकतो तुला मग नंबर पण ठेवून ठेव.
बघू शकता मस्तपैकी आपले भावासनी लावायला घेतले. एवढा सगळा सामान आणलेला आहे. काय पाहिजे लवकर बोला. काजू बी नाही <laughs> सगळं काय, पिस्ता पण. हा तुला काय पाहिजे सांग लवकर.
मला मला काही नको.
न तूच घेशील ते मला माहिती आहे.
क न्यायचा सांग मग चल.
यो घे आपल्या पाडवाची पेळ मिठाई.
ती खाऊन जुनी झालो, नवीन काहीतरी न्याव.
काजू घेऊन जा. हे बघ, हे बघ काजू
ही नेऊ चल.
ही. अरे हे कशाला, हे तर डेली खातो आपण. ते बघ ती चॉकलेट पण भारी आहेत बघ. हा ही वाली ही वाली.
ठीक आहे, चल मग.
हा जा.
करता का बाय? काकू बिकू नको, रास मारतील मला.
हो, इथं मस्तपैकी आपले फलांचं डेकोरेशन केलं बघू शकता कसं काही झाडा बनवलंय. झाडा बनवलं.
बघू शकता पिस्ता आणि बदाम कसं फुल बनवले, मस्त वाटतं ना. मी माऊली. तर काहीच बघू शकता फलांपासून काय काय बनवलंय बघा. एक दोन तीन चार पाच, इकडे सहा सात आठ नऊ दहा अकरा. चालू आता वरती बघू रेडी झालाय का. रेडीच नाही झाला, त्याच्यामुळे वाट लागले पूर्ण. काय आपला भाऊस पण आलाय श्री इव्हेंटवाला, त्यांना आज ऑर्डर आहे फोटो आणि व्हिडिओची आपल्याला रीलसाठी. तर चला बघूया कसं काय.
दोस्त लाईट दे थोडा उधर हो जा. सरका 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 तिकडे. चाचीचे कोण काढणार? जवळ आहे दोघांचे जवळ आहे. बस. हा स्माईल.
ताई तशीच थांब, तशीच थांब.
काय चाचूचा फोटो काढतो तू? हा फोटो काढतो चाचूचा?
येतो.
घे चाचाचा, चाचाचा फोन घे.
काम काम काय करता?
चाचूचा फोन घे ना, चाचीचा फोटो काढ. यांच्या सोबत जा तू आता फोटो काढायला.
हा डावा डावा
थ्री टू वन गो. बघ इथे.
पाहिजे ना, चल.
बाबू आले ते.
बाबूचन तुला लॉलीपॉप पाहिजे का नाही? चल लवकर मग. हा
थांब तू इथे थांब.
दादा पार्टी देणार आपल्याला. दोन मला माहिती, मलाच ऑर्डर होती पण मला वेळ नाही भेटला म्हणून गेलं ते. काहीच बघू शकता पावसाने काही थांबायचं नावच नाही घेत. आता सर्व मंडळीत जमायला सुरुवात तर झालेली आहे मस्तपैकी. बघा. आणि पाऊस काय म्हणजे हेच नाही करत, वाट लागली सगळी. फायनली मस्तपैकी इकडे जेवण झालेलं आहे. आचारी बघा, हे आचारी, हे आचारी आचारी तिकडे आहेत. मस्त आहे ते जेवण रेडी आहे. वाजला सव्वा एक, अजून काही काम चालू होत ना. तो कुठं वर्गमित्र रे? कसं तो कसा वर्गमित्र होईल माझा?
येस येस थांबा दोघांनी डोअर कडे बघा. डोअर कुठे? डोअर. हा बस. स्माईल.
स्लो स्लो या, स्लो या.
Slow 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 slow. वाई नको.
थांब थांब ना, स्लो
नाही नाही येत ना तुझ्या फ्रेंड मध्ये.
चल इसका ले लो.
दोन तीन असा बस.
हा येस प्लीज. हा आई इथे बघा स्माईल स्माईल. थांबा.
इथे बघा समोर स्माईल देवी. Thank you. Smile smile जरा समोर बघा आता.
हे घाई कशाला करता पूजा? हा पूजा घाई कशाला करता?
Thank you. समोर स्माईल. Thank you. आई फ्रेमची साईज नाही सांगितलं म्हणून. हा इथे बघा ताई स्माईल. हा इथे बघायचं समोर स्माईल.
दिला मोबाईल. तर या तुमचीच वाट, मला पिटोरीला बोलवलं ना, लक्षात ठेवा. आता तुम्ही या आमच्या गणपतीना, दीडच दिवसाचा आहे. हा
इथं बघा.
Okay thank you.
बघा इथे इथे बघा.
टी इकडे मावशी और
समोर बघा.
वेट. ए गोला इकडे बघ, ए गोला इकडे बघ, गोला
बघ ना.
ती का चेहरा दाखवणार गोला.
थांबा, तसेच तसेच थांबा. Wait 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 wait.
Lollipop आहे तिथं.
बाबा स्माइल करा जरा. Yes ready.
Cake यासाठी थांबले का? जा करा.
आम्हाला एक केक पाहिजे सांग नका तोंडाशी कर नको मामा फोटो ए आम्हाला केक पाहिजे त्याच्यावर.
हा
आणि यांचा ब्लॉक मध्ये टाका रे.
डन. नानी काय आहे नानी एवढा?
सर्व मुमेंटचा हॅपी एंडिंग झालेलं आहे मस्तपैकी. आता निघायची तयारी चालू आहे. ओला येता <laughs> ए चाची चालली. तर गाईज फायनली दिवस दुसरा, म्हणजे खूप दिवसानंतर ब्लॉग कंटिन्यू करतोय हा, म्हणजे आपला बेबी शॉवरचा आहे त्याच्यामध्ये. आता चाललोय मस्तपैकी बँकेमध्ये जायचं आहे चेक डिपॉझिट करायला. तर खूप दिवस झाले गेलो नाही गेलो नाही, त्याच्यामुळे मी आणि हरीश सोबत चाललोय दोघं जण. त्याचं पण काहीतरी काम आहे बँकेमध्ये, माझा वेगळ्या बँकेमध्ये, त्याचा वेगळ्या बँकेमध्ये. तर जाऊ त्याच्याच जवळ आता जाऊन पटापट करून येऊ, म्हणजे कसा कोणताही इश्यू नाही होणार. तर चला फायनली पोहोचलो आता एच डी एफ सी बँकेमध्ये. चला चेक डिपॉझिट करून घेऊ आणि नंतर दुसऱ्या बँकेत जायचं, ते पण दाखवतो तुम्हाला. आपलं काम झालेलं आहे फायनल. आता जायचं आपल्याला लोढामध्ये. तर चला हेच फायनली पोहोचलो मस्तपैकी लोढामध्ये. आलो इथे सायकल बघायला याचे पोऱ्याला झेरॉक्स पण काढत होता आम्हाला, झेरॉक्स पण काढायला दिले आतमध्ये. बघू आता सायकलचे प्राइस काय सांगतो तुम्हाला सांगतो नंतर. पहिला आपण झेरॉक्स काढून घेऊ. त्याला बोलवलेलं बाहेर, तो बोलतो पहिला झेरॉक्स काढूनच घेऊ. तर चला या, मस्त असं गिफ्टचं दुकान आहे, बघू शकता सर्व काही गिफ्ट आहेत बघा. तर कोणाला पाहिजेत गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज, हनुमान, शिवजी, कृष्ण, म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर सर्व काही आहे. विठ्ठल रुक्मिणी आहे, साईबाबा आहे आणि हे सगळं गिफ्ट. हेच त्या दुकानामध्ये एका सायकलचे तीन हजार आणि एका सायकलचे दोन हजार सांगत होता. आणि मध्ये आलेलं तेव्हा चौदाशे रुपये बोललेला आणि अठराशे रुपये बोललेला. रा- लगेच प्राइस हजारने बाराशेने वाढली. डेंजर एकदम सीन. आता दुसऱ्या दुकानामध्ये गेले तिथं बघायला, तर बघूया काय प्राइसमध्ये डिफरंट वाटतं का ना. तर वाटलं तर आता घेऊ ना, तर मग पुढ- पुन्हा उद्या येणारच आहो आम्ही, आमचं काम आहे त्याच्यामुळे मग उद्या घेऊ. तर गेले तर बघायला दाखवतो तुम्हाला. या रिक्षामध्ये चावी तशीच ठेवते भाई, शोधतोय मस्त पैकी. तर गाईज प्राइस एकदम डेंजर डेंजर. आता याने डायरेक्ट पस्तीसशे, बेकार आहे एकदम. रेकॉर्ड पण करायची इच्छा नाही झाली पस्तीसशे बोलल्या बोलल्या. तसंच निघालो रिक्षामध्ये. आता चाललो घरी डायरेक्ट.
बंद केले.
चालू आहे पण इथूनच टाक नको, चल टाक सर. नवरात्राची तयारी चालू आहे ना सगळी, त्याच्यामुळे. पण नवरात्र इथं गरबा म्हणजे असतो ना एकदम भारी असतं इथं.
ती पण ती पंधराशे बोलते, ती घ्यायला लागेल.
छोटीवाली आहे ना ती पंधराशे एकदम
हा, मोठी पण तिला दांडा नाही.
वरतून, म्हणजे असा पकडायला दांडा नाही मागून, म्हणजे जर जो पकडणार असेल त्याच्यात.
हा, पकडा म्हणजे आपण कसं ढकलतो ना, तसा दांडा नाही.
हा चला पटापट निघू इथून मस्तपैकी. नवरात्रामध्ये दाखवेन तुम्हाला कुठं कुठं चाललंय, तुम्हाला बघायला भेटेलच. कंटिन्यू राहा. आणि पोरांची शाळा सुटली आहे इथंच नाही, हे वेगळंच आहे. इथं आदर्श शाळा आहे पुढे तिकडे.
ही दुसरी शाळा आहे. फायनली पोहोचलो आता मस्तपैकी सी एन जी पंपला. बघा बाई आता पैसे काढतोय. कशाला? सी एन जी वाल्याला द्यायला. फ्रीमध्ये फ्रीमध्ये भरतोय. चला पटापट भरून घेऊ आणि लगेच निघायचं. भूक लागले तसं आम्ही एक एक वडापाव खाल्लेला, पार्सल पण घेतले तसा. गाईज मस्तपैकी जेवण करून झाले. आता फक्त चालून घेतो, चार पाच राऊंड मारतो गॅलरीमध्येच. खाली जरा आता धीरज गेट लावायला गेले म्हणून जरा लेट झालो, म्हणून फटाफट चालून घेतो गाईज. तर गाईज फायनली मस्तपैकी चालून झालेलं आहे. जर आज दोन दिवसाचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.